हाय, हॅलो, नमस्कार, सगळं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa आपल्या चॅनलमध्ये. आणि रंगभूमीवर एक नवीन नाटक दाखल झालेलं आहे डबल लाईफ, आणि त्यानिमित्ताने विजय सर आपल्यासोबत आहेत. विजय, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर नेमकं हे डबल लाईफ हे नाटक नेमकं काय आहे याबद्दल आम्हाला तुम्ही थोडक्यात थोडी माहिती द्या.
डबल लाईफचा सगळा कॉन्सेप्ट काय मी सांगणार नाही, नाहीतर कोणाला इंटरेस्टच राहणार. पण नावावरून लक्षात येतं, माणूस नेहमी दुटप्पी धोरण स्वीकारावं लागतं माणसाला आयुष्यात. दाखवायचं एक, वागायचं वेगळं, बोलायचं एक, कृती वेगळी, खरं करावी लागते. सो हे पण पाहिजे, ते पण पाहिजे. ॲक्च्युली काहीतरी एक ठामपणे चूज केलं पाहिजे जर का तुम्हाला प्रगती करायची झाली तर. पण हे असतं असं, त्याला काही इलाज नाही आहे. हे दुटप्पी धोरण सगळीकडे त्याचं आयुष्यामध्ये देखील बदलत्या काळाची पावलं ओळखायला पाहिजेत. परंपरा आणि संस्कृतीचं पूजन करा, जतन करा, जरूर करा, परंतु त्याचबरोबर जर का बदलत्या काळाची पावलं ओळखून योग्य ते बदल माणसाने मान्य नाही केले तर कोणत्या क्षेत्रामध्ये प्रगती संभवत नाही. कुठलंही क्षेत्र असो, बँकिंग असो, इन्शुरन्स असो, कोणतंही असो, राजकारण असो, अगदी त्यातही झालेले बदल तुम्हाला ॲक्सेप्ट करावे लागतात, तर तुम्ही त्या रॅट रेसमध्ये तुम्ही राहू शकता.
बरोबर.
तर थोडक्यात हाच याचा विषय आहे की परंपरेचा संस्कृतीचं पूजन करा, जतन करा. आपली परंपरा, संस्कृती, आपली मराठी भाषा आपली खूप सुंदर. भक्तिगीताबरोबर क्वचित कवतरी झिंग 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 झिंगाट आणि नाटू नाटू वगैरे असली मजा घ्यायला काही हरकत नसते.
हो.
जे चांगलं आहे ते मान्य करावं, अशा पद्धतीचं या डबल लाईफमध्ये मांडणी आहे.
बरोबर.
आणि हे अतिशय मॉडर्न पद्धतीने मांडलेले आहे. रूढार्थाने जशी संगीत नाटकं तसं हे नव्हे, म्हणजे त्या अपेक्षेने कोणी आलं त्याचं पोट भरणार नाही.
हां. बरोबर.
बदलत्या काळानुसार नाटकाचं तंत्र बदललेलं आहे, नाटकाचं मंत्र बदललेले आहेत. म्हणजे सेटिंग लागतं, पॉलिश लायटिंग लागतं, देखणं नेपथ्य लागतं.
ओके.
एक काळ होतं संगीत नाटकामध्ये अभिनय नसला तरी चालायचा. एक गायक आला आणि पंधरा मिनटं गायलं की खुश व्हायचे लोक. तसं हे संगीत नाटक नव्हे, म्हणून त्याला आम्ही संगीत नाटक न म्हणता म्युझिकल कॉमेडी म्हटलेलं आहे.
बरोबर.
संगीत एक माणसाच्या आयुष्यातला अविभाज्य घटक आहे. त्यातलं संगीत हे कथेला लगटलेलं असलं पाहिजे. उगाच उगा टाकायची म्हणून टाकून संगीत नाटक घडत नसतं. अशा एका वेगळ्या पद्धतीचं तरुणाईला घेऊन आणि संपूर्ण नवीन फौज घेऊन केलेलं संगीत नाटक आहे.
नवीन. हो.
कारण आमचे विद्याधर गोखले यांची अपेक्षा होती की नवीन जनरेशन तयार व्हावी.
बरोबर.
लेखन दिग्दर्शक सर्व, म्हणून तिकडे लेखकही नवीन आहे, दिग्दर्शकही नवीन आहे, संगीतकार नवीन आहे, सगळे प्रथम एंट्री असल्यासारखे लोक आहेत.
बरोबर.
अशा तरुणाईला घेऊन मी हे नाटक करायला घेतलेलं आहे.
आणि आता हे जे सर्व नवीन जे जनरेशन आहे, आता तर प्रयोग एवढे झालेले आहेत, त्यात तुम्हाला काय वाटतं की या तरुणाईने एकदम शिवधनुष्य ज्यांच्या खांद्यावर जे दिलं होतं ते पूर्णपणे त्यांनी तारले असं म्हणणं आहे.
चांगला पेललं का यंग जनरेशनची एनर्जी टेरिफिक आहे.
हां. हो.
क्वचित मी तर म्हणून ओव्हर आहे
ओके.
एनर्जी. एनर्जी किती तालीम कराल, जरा कमी घ्या.
<laughs>
त्यांनी स्टेलनेस येतोय, त्यांच्या लक्षात येत नाही.
ओके.
तालमीला देखील एक मर्यादा असते, तर त्यातला ताजेपणा होतो.
ओके,
गुलाबजाम आवडतो म्हणून सारखं खात बसलास, संध्याकाळी उलटून पडेल ना ते.
ते आहेच.
त्यामुळे त्याचं पण तरुणाचे प्रामाणिकपणा मात्र तुफानी आहे.
बरोबर.
कौतुकाच असर आहे.
हां.
उलट त्यांनी तालीम कमी करावी असं मी उलट सांगतोय. पण मेहनती आहे पोरं, एकदम पॉलिश परफॉर्मन्सकडे लक्ष आहे. एक वाक्य इकडचं तिकडे होत नाही. एखादा अंक जर का त्रेसष्ट मिनटं तर तो त्रेसष्ट मिनटंच होणार उद्या देखील, तो परवा देखील त्रेसष्टच मिनटं होणार.
वा. वा, क्या बात आहे.
ही शिस्त आहे, ही तरुणाची आहे.
वा. तर आता तर प्रेक्षकांना नाटक पाहण्यासाठी काय आव्हान करशील?
चांगलं ते टिकतं याच्यावरती विश्वास असेल तर ते टिकवण्यासाठी हे चांगलं बघायला जरूर आहे असं आवाहन करेन मी. आणि इतरांना सांगितल्याशिवाय राहणार नाही. एकदा आलात तर मी दुनियेला सांगणार.
वा.
कॉन्फिडन्स आहे, आत्मविश्वास आहे. नटेश्वर प्रसन्न आहे, रंगदेवता प्रसन्न आहे, मायबाप रसिकाचे आशीर्वाद.